सभा होते. या सभेआधी मोदी चैत्यभूमीवर अभिवादन करतील. त्याबरोबरच स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांचं स्मारक तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळावर जात अभिवादन देखील करणार असल्याची माहिती दिली जाते. आपण पाहतोय पंतप्रधान Narendra Modi हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर देखील जाऊन अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारका ठिकाणी देखील जाऊन ते अभिवादन करतील. तर शिवाजी पार्कवरती पंतप्रधान Narendra Modi यांची आज सभा आहे. महायुतीच्या उमेदवारांसाठी यावेळेस सभेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळेस नेमक्या कशा पद्धतीनं टीकेची झोड उठवली जाते विरोधकांवर हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर महायुतीचे सर्वच नेते यावेळेस उपस्थित असतील. सभेची जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. मात्र या सभेच्या अगोदरच मोदी हे चैत्यभूमीवर अभिवादन करतील. त्याबरोबरच स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन ते अभिवादन देखील करणार असल्याची माहिती दिली जाते.